चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल, एक तू ही धनवान है गोरी, बाकी सब कंगाल.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरामध्ये बघत आहोत बालगंधर्व रंगमंदिर यांचा 56वा वर्धापन दिवस या ठिकाणी साजरा होत आहे आणि गझल आपण उर्दू भाषेमध्ये ऐकले असेल, पण मराठी आणि हिंदी या विशेष भाषेमध्ये पण या ठिकाणी गझल ऐकवण्यात आलेली आहे. सर, आज या ठिकाणी गायकवाड सरांच्या माध्यमातून ही गझल ऐकवलेली आहे आपण, तर काय बोलाल आजच्या प्रसंगी, आज उद्घाटन प्रसंगी आज आपण?
मी प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदनशिवे, लोककलावंत, पार्श्वगायक, बाजीराव मस्तानी फेम. मला खूप आनंद होतो की बालगंधर्व परिवाराचा मी एक सदस्य आहे आणि या बालगंधर्व परिवाराचं हे 56वं वर्ष आहे. तळागाळातल्या उपेक्षित समाजातल्या लोककलावंतांना, सिनेमातल्या कलावंतांना हे व्यासपीठ इथे उपलब्ध करून देण्यात जातं आणि दरवर्षी त्यांना सन्मानित केलं जातं. यावेळेला मला अशोक गायकवाड यांची गझलांचा कार्यक्रम पाहण्याची संधी मिळाली, कारण गझल ही तुम्ही जर ऐकली तर गझलांची परंपरा ही परदेशातून आलेली असली तरी मराठी मातीमध्ये सुरेश भटापासून ते इलाही जमादारपर्यंत अनेक लोकांनी या गझलांना समृद्ध केलेलं आहे. अशोक गायकवाडांनी त्याच पद्धतीचा धागा धरून आज लोकांच्या समोर ही मराठी गझल आणि हिंदी गझल ही प्रेक्षकांना त्यांनी दाखवली आणि त्यातून एक गझल कशी समाजाची म्हणजे मनोरंजनच करत नाही तर प्रबोधनसुद्धा करू शकतं आणि ते एक प्रकारचं प्रेम, विरह आणि विलास या तिन्ही गोष्टीचा अनुबंध अशोक गायकवाडांच्या गझलांमध्ये पाहायला मला या बालगंधर्व परिवारात मिळालेला आहे.
अच्छा, आज अशोक गायकवाड सरांच्या माध्यमातून अनेक कलाकार घडतात आणि अशा कलाकारांना अशोक गायकवाड सर प्रोत्साहन देतात, सर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, निश्चितच की जे उपेक्षित कलावंत आहेत की ज्या कलावंतांना खऱ्या अर्थाने प्रशिक्षण घ्यायला मिळत नाही, अशा प्रशिक्षित विद्यार्थ्यांना अशोक गायकवाड आपल्या गझलांचं प्रशिक्षण किंवा शास्त्रीय संगीताचं प्रशिक्षण त्यांना देतात. तर विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त, कारण गझल ही खूप कमी लोकं गाणारी आहेत, जसे भीमरावजी पांचाळे आहेत तसे आमचे अशोक गायकवाड आहेत, परंतु यातूनही विद्यार्थी घडला पाहिजे आणि नवोदित विद्यार्थ्यांपर्यंत गझल कशी पोचली पाहिजे हे प्रशिक्षण देण्याचं ते काम करतात. ही एक स्तुत्य उपक्रम आहे त्यांचा.
बालगंधर्व रंगमंदिरचा 56वा वर्धापन दिवस साजरा झाला आणि आज पहिल्या दिवशी गायकवाड सर आणि गायत्री यांच्या माध्यमातून आज गझल आपण उर्दू भाषेमध्ये ऐकली, पण मराठी आणि हिंदी भाषेत पण त्यांनी सादर केली लोकांपुढं. तर आजच्या प्रसंगी आपल्याला काय वाटतं, काय बोलाल?
सर, मी तर कार्यक्रम चालू झाल्यानंतर आलो होतो, पण कार्यक्रम ऐकत असताना पहिल्यांदा असं वाटलं की यार हा मराठी कार्यक्रम आहे. सिरियसली सांगतोय, हिंदी कार्यक्रम पाहत असताना सुद्धा मी कधी असं वाटलं नव्हतं. कदाचित असं असेल की ती मराठी लँग्वेज, ती मराठी भाषा माझी मूळ भाषा आहे, माझी मातृभाषा आहे, जी मी लहानपणापासून ती बोलतो आणि ती रिलेट झाली मला. आणि त्यात त्यात गायकवाड सर होते, गायत्री मॅडम होते, यांनी खरंच अप्रतिम असं ते सादरीकरण केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की यांचा हा कार्यक्रम जर बाहेर कुठे असेल, जर ते कुठे शो ठेवत असतील तर मी नक्कीच आवर्जून पाहायला जाईल. आणि मुळात मीच नाही तर माझ्यासोबत माझ्या इंडस्ट्रीतले, माझ्या जवळपासचे माझे काही कलिग्स असेल, मी त्यांना नक्कीच घेऊन जाईल. अप्रतिम कार्यक्रम होता सर.
सर, मोकळ्या वेळेमध्ये पण लोकांनी, आजचे तरुण युवा वर्ग आहे त्यांनी पण अशा कलेकडे वळणं गरजेचं आहे सर.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बघा सर, विषय असा आहे की संगीत हे काही वयानुसार नसतं, मला असं वाटतं वैयक्तिक. संगीत ज्यावेळेस एखादं गाणं वाजतं तर लहान मुलगाही नाचू शकतो आणि म्हातारा माणूसही नाचू शकतो. पण जो हा सरांनी जे सादरीकरण केलेले गझल, ज्यांचा हा कार्यक्रम होता, त्याच्याकडे मला असं वाटतं की तरुण वयातल्या मुलांनी का वळणं गरजेचं आहे, कारण हे जे संगीत आहे आपल्याला शांत ठेवतं, त्याच्यामध्ये ना मंत्रमुग्ध करण्याचं काम करतं, त्याच्यामध्ये आपल्याला असं नाही वाटत आहे की यार कुठंतरी मी हे करतोय किंवा ते करतोय. मला असं वाटतं की जे माझ्या एजची माणसंच असतील यांनी का वळण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, का तर या सगळ्या गोष्टी असतील जे त्यांचं गाणं मनाला शांत ठेवणं म्हणा किंवा एखादं एक ॲटमॉस्फिअर क्रिएट करणं की एक शांतता तयार करणं, या गोष्टीसाठी.
आज आपल्यासोबत अशोकजी गायकवाड आहेत, यांच्या माध्यमातून आज मराठी आणि हिंदी भाषेमध्ये त्यांनी आज गझल गायलेली. सर, आज 56वा वर्धापन दिवस साजरा होतोय बालगंधर्व रंगमंदिरचं, काय बोलला आजच्या प्रसंगी आज आपण?
खरं आज खूप आनंदाचा दिवस आहे. गणेशदांसारखी मोठी मोठी माणसं मला ऐकायला आलेली आहेत. विशेष म्हणजे माझे गुरुजी दत्ता जाधव यांचं मी आज शेर गायलेले आहेत, त्यांच्या गझला गायलेल्या आहेत. आणि सर्वात धन्यवाद तर माझ्या वडिलांना देतो, ज्ञानेश्वर गायकवाड, ज्यांनी मला लहानपणापासून गाणं शिकवलं. आज ते हयात नाही आहेत, पण ते कुठंतरी ऐकत असतील मला, अशी माझी भावना आहे. खूप खूप धन्यवाद आयोजकाची समितीचे खूप खूप धन्यवाद की ज्यांनी या छोट्या कलावंताला संधी दिली.
हो, अशा अनेक कलाकारांना बालगंधर्व रंगमंदिरच्या माध्यमातून आज संधी मिळते सर महाराष्ट्रामधून.
हो, मिळालीच पाहिजे बिलकुल. आणि बालगंधर्व हे खूप वर्षापासून करतो आहे की प्रत्येक कलाकाराला संधी देऊन त्याला प्लॅटफॉर्म देऊन मोठं करण्याचा प्रयत्न करत आहे. खूप गरजेचं आहे ते. येस,
काय सांगा युवकांना आजच्या प्रसंगी?
युवकांनी गाण्याकडे वळावं, संगीताकडे वळावं, कारण गाणं हे तुम्हाला एकाग्र करतं, गाणं दुःखमुक्त करतं, गाणं तुम्हाला चांगला मार्ग देतं, सत्मार्ग सन्मार्ग देतं. गाणं हे संगीत हे फार मोठा विषय आहे. म्हणजे दादा PhD केलेली माणसं आहेत, आपण काय बोलू शकतो?
म्युझिक is a medicine, म्हणजे संगीत जे आहे ते माणसाला औषध देतं आणि ते जगण्याची उर्मी देतं.
Yes, music is a medicine, औषध आहे, अगदी उर्मी देतं. वा वा,
त्यामुळे संगीतामुळे माणूस समृद्ध होतो. म्हणजे जगामध्ये कितीही नैराश्य तुम्हाला आलं तरी संगीतामुळे त्याला त्याची उत्तरोत्तर प्रगती होते.
अगदी अगदी, क्या बात.
आणि म्हणून संगीत हा माणसाच्या जगण्याचा एक आत्मा आहे आणि तो बालगंधर्व परिवार हा आत्मा सांभाळत आहे आणि अनेक लोकांना संधी देत आहे.
अशोक गायकवाड़ साहब ने जो अच्छी, बहुत अच्छी गज़ल पेश की और उन्होंने ये साबित कर दिया कि गज़ल ये किसी ज़बान का ख़ास मखसूस कुछ ज़बान की नहीं होती। जैसा उर्दू में जिसकी जैसी चाशनी है वैसे मराठी में भी है। और ये गज़ल ही ऐसी चीज़ है कि जो दिल को मोह लेती है। आज इंटरटेनमेंट के ज़राए इतने हो गए क्योंकि आज इतने सारे चैनल्स है, इंटरटेनमेंट का ज़रिया है पूरा, बोल तो मोबाइल का सब ज़माना है। उसके बावजूद भी अगर देखा जाएगा तो एक आने के बाद एक दिल को एक अलग सुकून मिलता है। तो इंसान अपने अंदर गज़ल सुनने के बाद एक खो जाता है। उसी बात जो गज़ल उर्दू सुनने जो सुनाई देती थी, तो अशोक साहब को सुनने के बाद ऐसा लगा कि मराठी में भी वो बात मुमकिन है, जैसे सुरेश भट्ट साहब है, बाकी के लोगों ने जो पेश की। तो मुझे ये उम्मीद है कि अशोक साहब आगे इन्हें मराठी को बहुत गज़ल को आगे लेके जाएंगे। बस यही हमारी दुआ है।
मी एक छोटा कलाकार आहे आणि अशोकजींच्या गझला मी बऱ्याच यूट्यूबवरती पण ऐकलेल्या आहेत आणि त्या गझला त्यांनी रेकॉर्डवर पण खूप सुंदर म्हटलेल्या आहेत. त्यांचा आवाज तर खूप गोड आहे आणि त्यांचे गझलांच्या वरचं जे प्रेम आहे ते खूपच वेगळ्या प्रकारचं आहे. त्यांनी भीम गझल पण त्यांच्या मी ऐकलेल्या आहेत आणि आज तर त्यांनी अगदी कहरच केला. हिंदी आणि मराठी गझलांच्या माध्यमातून बरेच रसिक आज मंत्रमुग्ध झाले आणि मी पण त्यांच्यातलाच एक आहे आणि ते खूप सुंदर आणि त्यांनी अशीच सेवा गझलाची चालू ठेवावी.
या बालगंधर्व रंगमंदिर आजचा 56वा वर्धापन दिनानिमित्त हम तो मुसाफिर एकदम सुपर टिप्पर कार्यक्रम म्हणजे मला खूप आवडला आणि आम्हाला आज ती संधी मिळाली हे कार्यक्रम बघायची. खूप खूप अगदी छान कार्यक्रम, इतका मनोरंजन होता ना, तर एकदम मी बाहेरून गेलो होतो थोड्या वेळासाठी, तर खूप बरं वाटलं. आणि हम तो मुसाफिर यांनी अजूकच आम्हाला संधी द्यावी इथून पुढे कार्यक्रम बघायची आणि खूप खूप छान मला बरं वाटलं बरं का.
56वा वर्धापन दिवस साजरा होत असताना आज पहिला दिवस आहे आणि गायकवाड सरांना पण त्यांची गझल सादर करण्याची आज संधी मिळेल. काय बोलाल आजच्या प्रसंगी?
खूप छान कार्यक्रम झाला आहे गायत्रीताईचा, सुरप्रीत अशोकदादांचा आणि यामध्ये सर्वच साथीदार कलाकार पण खूप चांगले वाजवले सगळ्यांनी. आणि आमचा मित्र ओमकार इंगवले याला पण आज पुरस्कार मिळाला. खूप चांगला प्रोग्राम झाला. वेळ कमी पडला, सर्वांना अजून प्रोग्राम हवा होता पण वेळ कमी पडला. मजा आली.
माझं नाव ऋतुजा साळवे, मी निगडीवरून आली आहे आणि इतका सुंदर कार्यक्रम झालेला आहे गझलचा, खूप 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 छान, खूप आवडला सगळ्यांना, खूप आवडला. अशोक सरांनी खूपच छान आणि गायत्रीताईंचं तर काय प्रश्नच नाही, खूपच सुंदर गझल नाईट झालेली आहे.
गझल कार्यक्रम चांगला आवडला. एक पहिल्यापासून बघितलं, चांगलं आवडलं, पहिल्यापासून बघतो. कार्यक्रम मस्त झाला.
सलोना सा सजन है और मैं हूँ, सलोना सा सजन है और मैं हूँ.